तर असं हे मी माझं फ्रंट यार्ड सजवलेलं आहे, आपला अंगण. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज माझ्या मैत्रिणी येत आहेत गणपती बाप्पांच्या आरतीसाठी आणि मी नेहमी म्हणते तसं अंगणापासून सुरुवात व्हायला हवी. जेव्हा कोणी तर आपल्या घरी येतं तेव्हा आपलं अंगण नीट नेटकं क्लीन हवं आणि सणावाराला रांगोळी हवीच, नाही का? सो मी खूप छान अशी रांगोळी घातलेली आहे. ॲक्च्युली मी म्हणण्यापेक्षा मैत्रिणींना आणि मी घातलेली आहे आणि अशी ही रांगोळी.
मस्त.
त्याच्यानंतर छोट्या छोट्या अशा रांगोळ्या ठिकठिकाणी घातलेत, म्हणजे त्याच्यामध्ये हा डेकोरेशन केलेलं आहे, फुलं आहेत, फुलांच्या पाकळ्या आहेत, दिवा लावलाय.
डेकोरेशन वगैरे छान आहे.
चला तर पटकन सगळे येण्याआधी मी दिवा अगरबत्ती करतेय देवापुढे. आणि आता म्हणाल तर मी लावतीये भीमसेन कापूर. सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून लावत असते आणि घरात खूप सुंदर असा सुगंध पसरतो आणि त्यामुळं मन प्रसन्न राहतं.
छान दिसतंय, छान आवरलंस.
सगळे यायच्या दिवा अगरबत्ती करू, धूप लावू.
फॅन बंद करू का? राहू दे.
जरा गरम झालं, असं आवरायला लागलं ना.
वा, छान डेकोरेशन पण केलंय पूनमने, जेवढं हलका फुलका. कूल. सो ऐक ना, हे जर इथली लॅम्प लावली तर ती हे दिसते दोन्ही. एक तर लावलं तर दोन्ही लावायला पाहिजे हे.
दोन्ही लावू ना.
हां, कारण एकच कसं दिसतंय.
आज खूप छान छान आवरलेलं आहे. संध्याकाळी छान गणपती बाप्पांची आम्ही आरती करणार आहोत. माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या येतील. आणि गणपती बाप्पा ज्या दिवशी आले होते ना त्या दिवशी खूप घाई होती आणि पूजा आणि गणपती बाप्पांचं आगमन हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. फारसं व्यवस्थित आवरता आलं नाही आणि खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम काय तू हेअरस्टाईल वगैरे घातलेली आहेस, कारण सकाळची पूजा होती. आज मात्र मैत्रिणींना संध्याकाळच्या आरतीला मी बोलवलेलं आहे आणि ट्राय केलं की व्यवस्थित आवरावं बाबा, तरी सुद्धा सकाळपासून रांगोळी म्हणा, घर स्वच्छ म्हणा, मुलांचं सगळं खाणं पिणं, त्यांची शाळा, ते आले, त्याच्यानंतर ट्युशनला गेले, त्यांचा अभ्यास घेतला आणि मग छान छान आवरलेलं आहे. ही साडी तशी नवीनच आहे, आज पहिल्यांदा नेसतीये आणि ट्राय केले बाबा व्यवस्थित हेअरस्टाईल आज असावी. <laughs> सो असं सगळं व्यवस्थित घर आवरूनच मी सुद्धा आवरलेले आहे आणि मैत्रिणी आल्यानंतर मस्त हळदी कुंकू होईल, गणपती बाप्पांची आरती होईल, गप्पा टप्पा होतील आणि या सणाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना एकत्र येऊन भेटता येतं, नाही का?
आम्हाला दोघींनाही एकाच ठिकाणी जायचं.
जायचंय का? बरं बरं.
म्हणून आम्ही दोघी लवकर आलो. बुद्धी छान आहे.
हम्म, सुंदर आहे.
काय म्हणतेस?
मी म्हंटल बाहेरची फरशी बदलली की किती फरक पडतो, बिल्डरची फरशी बदलली की म्हटलं.
हो ना. हो, हो.
नाही आम्ही
आपण सगळंच केलं ना मग होऊन जातं,
हो, हो.
पण त्याच्यावरतीच बसवल्या असतील ना फरशा?
नाहीतर फरशीवर फरशीच बसवली, काढली नाही.
हा, तेच आम्ही पण तसंच केलं.
अगं खूप मोठं काम आहे. आता बघ ही फरशी आहे ना, मला तर ह्या इंटेरियरला ते थोडंसं डार्क वाटते, पण ही फरशी आम्ही विचारलं ना खूप महाग आहे ते म्हणाले.
हो. हो, हो.
आता हा मार्बल खूप एक्सपेन्सिव्ह
आपली ही फरशी
खूप
झाला माहिती आहे?
आणि मिळत नाही
एक्सपेन्सिव्ह झालाय. हो.
हो, नाही आता नाही मिळत.
म्हणाले.
आता मिळत नाही हा.
आणि ते म्हणलं अहो तुम्ही कशाला काढताय वगैरे, इतकं महाग पण आहे आणि आता मिळतही नाही.
हो.
मग आम्ही म्हणलं राहू दे.
हा जैसलमेर मार्बल आहे,
पण मला असं हा
हां, हां, हां.
मिळणार नाही.
जे काय म्हणलीस?
जैसलमेर.
जैसलमेर. हा तेच म्हणाले तुम्ही काढू नका.
हम्म.
मी म्हटलं अरे सगळं ब्राईट दिसते आपल्या घरात, ही फक्त एवढा
हं.
पण तुमचं तुझं हे असंच होतं का पहिल्यापासून?
हे
पहिल्यापासून?
नाही, हे काढलं मी.
हा ते
हे होतं ग असं
हां, असं आपलं माहिती आहे आमच्याकडे असं
हा त्याचं असं. हा,
कप्पे कप्पे होते.
असं असं.
आणि
म्हणूनच तर मग मी ते ओपन करून घेतलं ना त्या साईडला.
अगं पण पण तुझं इंटिरियर छान झालंय, असं डिसेंट आणि मस्त झालंय.
हम्म. तुझं सगळं बाहेर सगळं हे काय?
अय्या!
अरे बापरे.
हां, मस्त. हे लावू थोडा वेळ.
अरे मग ती लाईट जाईल. नाही लाईट छान दिसते. नाही कोण थांबणार बाहेर.
थोडा वेळ नाही का?
हो म्हणजे जेव्हा आम्ही फोटो वगैरे काढू ना,
हं.
लेट्स
ठीक. मला वाटतं त्याची हे असेल की डबल पिन. डबल पिन लावू का मग?
बाहेर फोटो काढताना मग लावतो तो.
डबल पिन लावू का मग? मग शोधायला लागेल.
नाही राहू दे राहू दे राहू दे.
ठीक.
तर झाल्या तयार दो पंधरा मिनिटात.
वा वा, पूनम एकदम मस्त केलंय.
मस्त दिसते छान.
एकदम भारी डेकोरेशन.
छान घातली साडी, मस्त घातली.
छान घातलं, छान आवरलंय.
हो, छान आहे पण.
Thank you.
छान आवरलंय.
अगं तू आलीस की.
हो ना.
Thanks thanks.
अगं मोश अगं काय झालं, साडी नाही घालता आली, साडी घालायची होती.
हा
पण प्रवासाने आली.
असू दे, तू आलीस तेच खूप आहे.
जमलं झालं.
अगं शिल्पाचं पण तसं झालं.
अशाच प्रसाद प्रसाद पण जरा ठेवून दे पूनम.
म्हटलं येते का?
हे घे प्रसाद ठेव माझ्याकडनं जरा.
हो हो, आज प्रसाद वाटू ना सगळ्यांना घालायला. गणपती बाप्पा मोरया.
मस्त केलं, मस्त केलं.
Thank you thank you.
हा, खूप छान आहे decoration. Seriously. म्हणजे बाहेर अरे छान आहे.
मिळालं जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांना.
हे हार पण छान बसलाय मस्त दिसतोय हार.
मस्त मस्त केलं डेकोरेशन.
छान छान.
डेकोरेशन छान छान.
छान दिसायला ना?
अगं कसलं इंटिरियर केलंयस.
माहितीये एक साईड की हे हे करतात त्याच्यामुळे.
अगं ते अगं घराचा नक्शाच बदलवलायस तू. घराचा नक्षाच बदलवलायस एकदम तू.
बघ बघ छान.
मी तुला म्हटलं
म्हणजे अशा लोक, म्हणजे ही लोक बघतात सगळी घरं, त्यामुळे अशा लोकांनी कॉम्प्लिमेंट देणं म्हणजे खूप.
हो, त्यांच्या हातात तू. आणि त्यात तू विंडो चेंज केलं, सगळं चेंज केलं, दिसायला लागलं ना मला विंडो चेंज केलंय.
फ्रेंच फ्रेंच डोअर केलं मी.
हो
बाहेर
हो
हो. बघ बघ
हो बघ ना बघ, बसू बाहेर सुद्धा.
विंडो. अगं अशा नक्षा बदलवलायस एकदम.
हा, हे पण भारी आहे.
वा वा.
तुला म्हणतो ना एक सुद्धा डाग नाही.
इंटिरियर आहे.
म्हणजे मी आता धुतलेलं नाही ते कितीतरी दिवस झालं तरी डाग
हा.
हे तू केलंयस का इंटिरियर वाल्याने केलंय सगळं असं डोकं?
दिसत नाही ना. इंटेरियर आम्ही डिझाईन केले ग, मग लोकांना बोलवून.
हो. हे बघ इथं पण किती छान स्टोरेज केलंयस तू.
हा हे खूप आहे खूप म्हणजे.
हा थांब, हे मला पिक्चर घेऊ दे.
हा.
हो का, घे घे.
अगं नाही, काहीच नाहीये हे.
मी माझे
मी काय
काय करणार आम्ही?
हिला म्हटलं आपण आले सगळं आपण जेव्हा नेहमी आपण फेस्टिवल सीझन कडे
ते
अगं आता लोकांनी
मी म्हणते, ते मला काय म्हणतात, तुम्ही ना सगळे सामान काढून काढून ठेवतात, लावत नाही. म्हणजे आपण रेडी पण होतं ना, हे इथे पसारा, हे तिथे पसारा.
हा हा हा
म्हटलं सगळ्यांच्या घरी असतं.
अगं पडलं का पण ते? अगं आता आता रांगड्याचा बॉक्स फेकतोच की बाहेर असा.
आता वेळ म्हणजे काहीच हो, मी म्हटलं दोन दोन दिवस रेडी व्हायचा, दोन दिवस परत अरेंज करायचं.
मला बॉक्स तुझा पाण्याचं घालायचं
हे पण येलो होतं सगळं.
अच्छा अच्छा, असं केलं तिने.
किती हे होतं सांग.
हा.
स्वस्त स्वस्त घ्यायचं.
ते रांगोळी पण छान मिळाली ग.
तिने घेतला.
नंतर तू हाफ पॅन्ट काय म्हणते?
नंतर हे पण तिने रेडीमेड घेतलं, हे कपाट वरचं.
रांगोळी पण छान केली जशी.
अगं सिम्पल आहे, काहीच नाही त्यात. म्हणजे दोन मिनिट, टू मिनिट्स रांगोळी म्हण त्याला.
म्हणून हे आणि ते कपाट तुझं असेल हे
हो हो हो, ते करून घेतलंय म्हणून.
ते मी म्हणलं तेच बस घेतलं
म्हणून मला तू किती ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजाराला पाहिजे.
हो हो.
हा, ती बाहेर
अगं होतच की ग सगळे.
ती आणि ते कोपऱ्यावर आहे ना एक दुकान, तिथे किती महाग आहे. आता शिल्पाचं आवरलंय.
काय झालं
आम्ही छान छान इथं बसून ना फोटो काढतोय.
शिल्पा मोरे.
हम्म, हम्म, हम्म.
रांगोळी मी काढलेली नाहीये, आशानं आणि मी काढली आहे.
हा आता गिरीश
फर्स्ट कॉर्नर वरती होती.
मग आता
आणि मध्येच आमची लाल रांगोळी संपली होती,
नाही, नाही, तिने
तिकडेच आहे का?
तर आशा घेऊन आली.
अच्छा, आता बघितलं.
तिने पण मदत केली आहे खूप. असं नाही मी एकटी नाही, दोघे
हा, तर मेघा
नाही,
मिळून काढले.
असं होतं.
पण एवढी छान काढली नसती, म्हणजे मी काढली असती पण इतकी छान झाली नसती.
अच्छा,
हा, आणि तिनं काय काय ग्लिटर वगैरे पण टाकलंय. आता मला माहित नाही व्हिडिओ मध्ये <laughs> दिसते की नाही.
कोणती रांगोळी?
ए, मी आता बसले तोपर्यंत ये.
अच्छा.
चला शिल्पा मॅडम, लवकर आला काय तुम्ही? बघ छान आवरायला उशीर लावलीस का?
एकदम सगळे
हो, छान दिसते ना मी?
हो हो, म्हणून उशीर झालेला आहे.
नाही,
पाठीमागे राहते आणि उशीर आली आहे आणि आम्ही आरतीसाठी थांबलोय तिच्यासाठी.
उशिरा आली, सॉरी. ते नव्हती ना बेटा.
बघ येतं का तिकडून घेतेस पदर? तिला म्हणलंय ना इथं छान छान फोटो व्हिडिओ काढू आणि मग आज जाऊ आरतीला.
ब्लाऊजचं किती छान आहे.
काकू थांबा दोन मिनिटं.
हा, थांबते थांबते.
काकू पण आल्या. Thank you काकू.
अच्छा,
बॉडी काय बॉर्डर.
या या या, welcome welcome.
अच्छा.
एक
गौराईचं बॉडी.
तू आधी, तू आधी आणि मग सगळ्यांचं घे एक एक येत.
मला वाटतं सेम आहे.
सकाळ आहे, सकाळ.
पाठ आहे सकाळ आहे का? लोकमतचा पूर्ण आरशीचा असा होता.
हो हो, आहे आपल्याकडे आरतीचं हे.
हा, दोन पार्ट आहे, दोन आहे.
हा, सकाळला पण आलं होतं पुस्तक, काय काय फोटो आणि सगळ्या आरत्या होत्या.
हा, सकाळी.
आहेत आहेत, पण त्यात सगळ्या ऍड सगळ्या होत्या.
हो.
हो, पण माझ्याकडे आहे.
हो का?
नाही का?
ती असेल ना उद्या.
हो, उद्या पण आहे, परवा पण आहे दोघं.
ते परवा पण आहे, संडे पण आहे.
हा, त्याच्या बरं झालं आज आपण हे घेतलं, म्हणजे उद्या निवांत.
आणि मला वाटलं नेमकं तू आज म्हणून ठेवलंय, कारण की सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल
आज आम्ही रस्ते साडेतीन ला उतरलो.
मला काही आयडिया नव्हती.
कॅलेंडर नाही का?
मी आपलं रेग्युलर काल करायचं होतं, काय तयारी नव्हती म्हणून आज.
येत नव्हतं.
कुठे आपल्या इथे?
मग हा, आमच्या इथे बसतात ना गणपती तिकडे, मग हळूहळू
हा हा हा. शेवटी घ्यायची का फुलाची?
तू
पूनमचं पाणी.
मी किती पाणी पिले तरी मला पाणी तहान नाही गेली.
तिकडं पलीकडं गार्डन आहे अगं.
हो.
ते आहे इथे. सकाळचा चहा इकडंच. ऍक्च्युली पाऊस आहे म्हणून इकडं सोफा घेतलाय, नाहीतर सोफा तिकडं असतो.
अजून तिची नाही झाली.
तर अजून नाही, मला वाटतं आधीपासून तिकडं अजून स्पेस मिळतो चांगला.
मोठीच
Thank you.
आवरायला पण.
बरं.
हे नवीन घेतलं ना पूनम?
हाय, मस्त. तू कशी आहेस?
काय ग?
हे हे मस्त वाटतं.
छान दिसते का? छान केलं जरा मस्त.
हो,
हे नवीन केलंय, मी पाहिलं नव्हतं आधी.
हे तर आपण, तू नव्हतीस ना त्यावेळेला, आपण फ्रेंडशिप फ्रेंडशिप डेला आपण परत एकदा तू म्हटली होतीस की जायचं, काय झालं?
नव्हती हा. हा, नाही ना, सांग ना कधी जायचं.
जायचं का परत एकदा? ते ही नव्हती ना?
हे नवरात्रीच्या पहिले जाऊ आपण.
हा,
जाऊ आपण
सगळे मी असं म्हणत होतं की एक चार पाच झाले की आरती सुरू करावी, छान वाटेल म्हणून. पूर्वा पण आहे.
किती सुंदर रांगोळी काढली आहे. हो का?
पूर्वा, दार बंद करशील, दार बंद कर. तुझ्यासाठीच होता. आता मला वाटते ती फक्त एकच राहिलेली ना. जर बेलचा आवाज आला तर उघडशील ना?
आहे आहे आहे, लक्षात.
शिक्का आहे का हा? हे कसं केलं?
नाही ग, हे बघ, हे असं हे बघ,
ठेवायचंय.
ओ हो,
असं रेडीमेड रेडीमेड.
किती सुंदर आहे ना ते, खरंच मस्त
मग
किती सुंदर.
आहे.
काय होतं, मग फुलांच्या पाकळ्या दोन मिनिटात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मोरया, मोरया,
देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर सावरा, देवा ओवाळू हात केली नीलकंठ नाम दुर्गे दुर्गा संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, पाही वारी जन्म मरणाचे भारी, भारी पडलो आता संकट निवारा. ते तू पंथा लागे, ते तू दाता लागे, पावक मुरारी. जय देव जय देव गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय. प्रसन्न प्रसन्न होती गाथा, केसापासून सोडू संभ्रम गाथा, अंबे तुझ वाचून पूर्वी गाथा, नरहर कलियुग झाला. देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळिता दीपकमित्रा, जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले मोहन, देव पांडुरंगा हरी पांडुरंगा, रमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे रंगा, जय देव जय. माळा गळा केसे अनुकेशी, हाते पीतांबर कसे ललाटी, गळ्यात पाणी प्रेमे घाली परमानंद, मागे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
ओम यज्ञानि यज्ञजयन्तं देवास्तानि धर्माणि प्रथमन्नस्तानि ते ददाति नूतनं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. तिकडे ठेवतो देवापाशी.
थांब.
पुढं वळून ठेवता.
सेम.
पहिला सेट.
नाही, माझ्याकडे आहे.
नाही,
दरवर्षी मी एक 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 वस्तू घेते ना. हो, आम्ही पण तसंच करतो.
दरवर्षी मी हार घेतलं, पान घेतलं, त्यांना पण
एक एक वस्तू घ्यायची. नाही, मग आमचं काय झालं, सोन्याचं एक सेट जास्त पाच
जास्वंदीच्या फुलाचा खूप सुंदर हार आला पी एन जीमध्ये
सामान घेतलं. बापरे, छान, मस्त मस्त.
हे तुझं जास्वंदीचं फुल आहे ना, असं अशा
हा हा
चांगली वजनदार दिसते.
फुलाचा हार
हा, तेवढं आहे.
हो ना, तेव्हा नव्हता ग. आम्ही ह्याच्यामधून आणला होता.
ते माझी ताट आहे ना, त्याच्याबरोबर.
चंदुकाका सराफ.
मी पी एन जीमध्ये
हो का? मला एकाच ठिकाणाहून घ्यायचं होतं ना. घेऊन या मी सगळ्यांना.
बोलू का?
सावकाश. दिलं सगळ्यांना बाळ? ए, घेतला का?
This was my idea to decorate. And
हो हो, झालं की.
काही पण असेल, कारण की मी त्या दिवशी पण मी
काय झालं तेव्हा?
हो, मुलाला घेऊन येते मी इथे. आठ वाजले, रुपालीला घेऊन येते.
थांब थांब थांब, प्लेटमध्ये थांब.
त्याला घेऊन येते ना.
बरं बरं बरं.
तुझ्या बरोबर खेळत बस.
अजून ती तिघं येते. मी तिघींची वाट बघत होते. हो, बरं झालं तिघींची.
आठ म्हणजे शार्प आठ.
बरं झालं आली
अगं, आम्ही पण आत्ताच आले.
आळंदीला जाऊन.
गाडीवर आहे हो.
अगं, ही कोल्हापूरला गेली होती, ही आत्ता आली.
अरे बापरे.
मी पण आळंदीला उशीर झाला.
हॅलो.
आम्ही खूप वाट बघितली. जस्ट दोनच मिनिटं झाला आरती झाली. बराच वेळ वाट बघितली. बस ना गं, बस. म्हणजे नंतर कुठल्याही फील्डमध्ये घेता.
आम्ही असं करतो. बरं, उभा व्हिडिओ घे बा, शॉर्ट. छान छान झाले फोटो व्हिडिओ. आता काहीतरी खा. बस बस बसा इकडं, बाहेर पण बसू शकता असं काही नाही. भेटणं असं होत नाही, बोल बोल म्हणतो अगं आम्ही दोघी. पण ह्या निमित्ताने होऊन जातं. Thank you thank you thank you. Sari कुठून घेतली? पुण्यातून घेतली आम्ही. प्रभू ठाकूर वगैरे काहीतरी होतं. ए काकू इथं समोरच राहतात. ए मुलींनो, काकू जातो म्हणतायत, ऐका. चला बाय बाय. बिचारी कंटाळून आली होती तरी सुद्धा आली. Sir thank you so much. कोणाचा येतोय फोन? स्मिताचा. हा, तर फोन पण येतोय. हा. छान वाटलं आला तुम्ही. हा.
पण तुम्हाला पण छान वाटेल.
हो हो हो
पाहण्यात येतं, भेट होते तेवढी.
हो ना, हो. नेक्स्ट टाइम सुनेला घेऊन ये. <laughs> Bye bye bye
चला bye.
bye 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 bye.
bye.
Morya. चला, नेहमीप्रमाणे सगळ्यात जवळ राहणारी मैत्रीण सगळ्यात नेहमी उशिरा येते. हा, तिला असं होतं की सगळे येऊन जाऊ देत, मग गप्पा मारता येतात, नाहीतर इतका गोंधळ असतो ना, गप्पा होत नाही.
निवांत निवांत भेटूया.
तर जवळपास सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आत्ताच आमचे Friends गेले. अं, भरपूर गप्पा रंगल्या होत्या <laughs> त्याच्यामुळं, आणि घरी कोणी आल्यानंतर वेळ कसा जातो हे समजतच नाही, नाही का? सो छान गप्पा मारत बसलो होतो आणि आत्ताचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night. Ganpati Bappa Morya.